तुमच्या मार्फत आम्ही आज एवढंच सांगू इच्छितो, परिस्थिती तुम्ही बघताय, तुमच्या मार्फत आमचं एकच सांगणं आहे, जे आमची अनेक वर्षाची समस्या होती का आम्हाला ड्रेनेजीतून गटारीनी पाणी पास व्हावं, ते आजपर्यंत झाली नाही. घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. उद्या सकाळी 12 वाजेच्या आत कायमस्वरूपी ह्या समस्याचं जोही कोणी आमचं समस्या निरसन करील त्यांच्यासाठी आम्ही कधीही तत्पर हजर राहू. नाही झाल्यास तर आमचा सर्व बँक कॉलनी नागरिकांचा येणाऱ्या मतदानावर बहिष्कार राहील.
काय त्रास होतोय हा? कधीपासून हे पाणी घरामध्ये शिरतंय तुमच्या?
साईडने सगळीकडे पाणी आहे दादा आमच्या चारी बाजूने. शेजारी खैरे साहेब आहे, कैलास खैरे, इकडं जगन्नाथ खैरे, इकडं पंढरनाथ सोनवणे. आम्ही चारी बागल्यांना पाणी. इकडे पण आता पाणी वाढलं. नगरपालिकेचे लोक येऊन काही केलं नाही त्यांनी. मी शिवसाहेबांना फोन केला, शिवसाहेबांशी बोलणं झालं, त्यांनी भालेराव मॅडम पाठवल्या. साई कुबेरवाले आले, त्यांनी संमती दिली नाही पाणी काढायला. प्रसन्न पाईपवाला आहे, त्यांनी पण दिलं नाही पाणी काढायला, मुभा दिली नाही. आमच्या प्लॉटमध्ये काढायचं नाही म्हणजे पाणी. मग आम्ही पाणी कुठं काढायचं आता तुम्ही पाहू राहिले हे.
राज्यात गेल्या 2 दिवसांपासून परतीच्या पावसाने धुमाकूळ घातला असल्याने ग्रामीण भागात पिकांची नासधूस मोठ्या प्रमाणावर झाली असून नागरिकांच्या घरात सुद्धा पाणी शिरले आहे. कोपरगाव तालुक्यात पण अशीच हाल ग्रामीण भागात झाली आहे. ग्रामीण भागासह कोपरगाव शहरात देखील नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी घुसले असून शहरातील नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. वृद्ध महिला, पुरुष, लहान मुलांना गुडघ्याभर साचलेल्या पाण्यातून वाट काढत जावा लागत आहे. दृश्यांमध्ये तुम्ही बघत आहे हा परिसर आहे सहकार बँक कॉलनी येवला रोड येथील. स्थानिक नागरिकांच्या स्वयंपाकघरात पाणी, हॉलमध्ये पाणी, बाथरूममध्ये पाणी, अंगणात पाणी, घराच्या सभोवताली पाणीच पाणी.
पालिका अधिकारी यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी संपर्क साधला असता अधिकारी यांनी सकाळी जेसीबी पाठवला होता, परंतु पाणी कुठून काढून द्यायचे हाच प्रश्न त्यांना पडला होता, म्हणून जेसीबी माघारी बोलवण्यात आला. जर पालिकेला पडलेला प्रश्न सुटला नाही तर पावसाचे साचलेले पाणी तसेच राहील की काय, असा सवाल उपस्थित केला जात आहे. अनेक वर्षांपासूनची ही समस्या सुटणार की नाही, यावर काही तोडगा निघणार की नाही, की फक्त पालिका तोंड पुसण्याचे काम करेल की पालिका त्याकडे दुर्लक्ष करेल, असे एक ना अनेक सवाल नागरिकांकडून उपस्थित केले जात आहे. माझं गाव वृत्त संकलन विभाग, कोपरगाव.
हे पाणी आहे ना टाकळी फाट्यापासून येतोय. हा, चौफुली जी टाकळी फाटा आहे ना तिथून पाणी येतंय. तिथून जी चारी गेलेली आहे ती आहे ना ओव्हरफ्लो झाली की ते पाणी सुटलं जातं. नंतर ते कालिका नगर वगैरे या भागातून फिरत फिरत हे पाठीमागं आमचे बँक कॉलनीचे जे प्लॉटिंग झालेलं आहे ना, आमच्या बँकच्या पाठीमागे ते पाणी सगळं जमा होतं. तिथून तो ओव्हरफ्लो होतो आणि तो बँक कॉलनीतून असा फिरत फिरत पुढं तो जातो. म्हणजे हा पुढं बंद.
पुढं बंद असल्यामुळे
आम्ही 4-5 वर्षापासून आम्हाला हा प्रॉब्लेम 4-5 वर्षापासून होऊन राहिला.
हा त्रास होतोय तुम्हाला?
5-6 वर्षापासून.
आता तर 5-6, 7-8 वर्ष झाली.
7.
हे लोकांनी काय झालं, रस्त्याच्या कडेला भर टाकली आणि नळ्या टाकलेल्या नाही, त्याच्यामुळे पाणी जात नाही पुढं तिथं आणि काढू देत नाही पाणी.
पालिका प्रशासनाने इथं ड्रेनेजसाठी काही सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या नव्हत्या का?
काहीच व्यवस्था नाही साहेब.
ते आम्ही मागे शिवायला भेटलो, ते काय म्हणे, हा माझ्या अखत्यारीतला प्रश्न नाही, जेव्हा रोड होईल ना तेव्हा सगळं होईल म्हणे, तोपर्यंत काही होणार नाही. पण चालू चालू काढून द्यायला पाहिजे, ते ऐकत नाही ते खालचे लोक.
करा, घरामध्ये पाणी आहे आता आमच्या आल्या. आम्ही सकाळचं आज जेवण नाही, खावण नाही, काय नाही. तसे दोनदा ते लोक बोलवले आम्ही, आमचं काही काम झालं नाही.
हे दर पावसाळ्यामध्ये असाच त्रास तुम्हाला सहन कर
हा, पावसाळ्यामध्ये असाच
हो हो, असाच त्रास होतोय 4-5 वर्ष.
मग आता काय करायचं आम्ही? लहान लहान मुलं आहे आणि सगळं घाण पाणी आमच्या घरात जातं. आम्ही जेव्हा खावायचं कसं काय आता ते काय करायचं आम्ही? मग एवढंच आम्हाला सांगणं का आम्हाला नाल्या करून द्यावा, व्यवस्था करावा. आणि आम्ही आजारी पडलो त्या पाण्यानं. आणि आता लहान मुलाला कसं आम्ही एकटेच आहे, म्हणजे येतो बाय, आम्ही कसं काय राहायचं एकट्यानं असं.
त्या साप आता सकाळी साप येऊन गेला. किचन मध्ये पाणी आहे, बेडरूम मध्ये पाणी आहे, सगळीकडे पाणी आहे. आणि आमचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न तर आमच्या नाल्या ड्रेनेज सगळे काढून द्या आणि रोडला ड्रेनेज काढा, म्हणजे पाणी सगळं पूर्ण निघून जाईल. आणि आलेल्या माणसांनी आम्हाला कोणत्याही प्रकारे काहीच करून दिलं नाही, काहीच केलेलं नाही. आले होते लोक, नगरपालिकेचे जेसीबी आला, शिवा भालेराव मॅडम आल्या, त्यांच्याबरोबर त्यांच्या नगरपालिकेचे लोक आले, पण इतर लोकांनी त्यांना काही करू दिलं नाही.
दोन वेळा आले, परत गेले.
त्यांनी फक्त पाहणी केली आणि ते निघून गेले. आम्ही सांगितलं की आजच्या पुरतं तरी पाणी बाहेर जाऊ द्या, पण त्यालाही तयार नाही झाले.
कोणीच तयार नाही झाले.
तुमच्या मार्फत आम्ही आज एवढंच सांगू इच्छितो, परिस्थिती तुम्ही बघताय, तुमच्या मार्फत आमचं एकच सांगणं आहे, जे आमची अनेक वर्षाची समस्या होती का आम्हाला ड्रेनेजीतून गटारीनी पाणी पास व्हावं, ते आजपर्यंत झाली नाही. घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. उद्या सकाळी 12 वाजेच्या आत कायमस्वरूपी ह्या समस्याचं जोही कोणी आमचं समस्या निरसन करीत त्यांच्यासाठी आम्ही कधीही तत्पर हजर राहू. नाही झाल्यास तर आमचा सर्व बँक कॉलनी नागरिकांचा येणाऱ्या मतदानावर बहिष्कार राहील.
काल 2 दिवसापासून कोपरगाव शहरामध्ये अति मुसळधार पाऊस चालू आहे. त्या पावसाचं जे पाणी इकडून टाकळी फाट्याहून जे पाणी येतं ते ह्या सहकार बँक कॉलनीमध्ये घुसलेलं पाणी. तर इथून हे लोक तिकडे गेले होते सांगायला, नगरपालिकेला सांगितलं, पण नगरपालिकेने यांची काही दखल घेतली नाही. जर नगरपालिकेने यांची दखल नाही घेतली तर उद्या 11 ते 12 वाजेपर्यंत नगरपालिकेने हे पाणी काढून दिलं पाहिजे, नाही तर हे लोक घेऊन या नगरपालिकेत यांचे पूर्ण परिवार घेऊन तिथं बसणार, स्वयंपाक पाणी तिथंच मांडणार, त्यांची चुलच तिथं पेटावं लावणार आहे. आज यांच्या घरामध्ये ना अक्षरशः पाणी आहे, यांना स्वयंपाक करायला सुद्धा जागा राहिलेली नाही. या नगरपालिकेने दखल घेतली पाहिजे. जर या नगरपालिकेने दखल नाही घेतली तर उद्या 12 नंतर मी नगरपालिकेत घुसणार आहे. जे काय होईल ते मी पुढचं पाहून घेईन.